हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. दुपारी तीन वाजून तीस मिनिटानंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे मृग नक्षत्र आहे. सकाळी दहा वाजून चोवीस मिनिटानंतर आद्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्याघात योग आहे. दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटानंतर हर्षण योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. दुपारी तीन वाजून तीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटानंतर वणीच करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून तेरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, याच पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. त्यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमानस्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रवादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायनी वर्षा ऋतू आषाढ मास कृष्ण पक्षे गुरुवार वासरे मृग नक्षत्रे व्याघात योगे तैतिल करणे द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुर्तक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातले संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी दहा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक एक, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक एक, तसेच साखरपुडा, डोहाळ जेवण आणि बारसे करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये आता नाहीत मित्रांनो. मित्रांनो, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात आता पाहूया उपनयन करण्यासाठी, विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी या मासामध्ये आता एकही मुहूर्त नाही मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची करू शकता. यासाठी मुहूर्त आजचा आहे दिनांक एक. हे प्राणप्रतिष्ठित शिवलिंग आपण आपल्या देवघरामध्ये करू शकता, पण त्यासाठी काही कडक नियम आहेत ते आपण पाहून घ्यावे. त्यांचे पालन आपल्या हातून होत असेल तरच आपण अशा शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठित मूर्ती देवघरात ठेवावी. मंदिरामध्ये करणार असेल तर काही प्रॉब्लेम नाही. दोन्ही ठिकाणी आपल्याला पंडित लागणार आहे. विधिवत करायची आहे प्राणप्रतिष्ठा. आणि या प्राणप्रतिष्ठेनंतर आपल्याला रोज नित्यनेमाने शिवलिंगावर रुद्राभिषेक घ्यायचा आहे मित्रांनो. ते जर आपण घेतले नाही तर मग मात्र असे प्राणप्रतिष्ठित शिवलिंग देखील खंडित मानले जाऊन त्यांचे एक दिवस विसर्जन करावे लागते. तेव्हा आपल्या हातून असे कर्म घडणार असेल तरच आपण याचा विचार करावा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास विचारावे आणि त्यानंतरच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्या साठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. आणि योग्य मुहूर्त आपल्यासाठी नाही मिळाला तर मग मात्र आपण स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याने काही साध्य होणार नाही, फल निष्पत्ती शून्य असणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची माहिती आता पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी तीन वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही. दिनविशेष मित्रांनो प्रदोष आहे. जे शिवभक्त या प्रदोष व्रताचे आचरण करत असेल त्यांनी प्रदोष काळामध्ये सुचिरभूत होऊन धूत वस्त्र नेसून पूर्ण तयारीसह जवळच्या शिव मंदिरात जायचंय आणि शिवलिंगावर रुद्राभिषेक आपल्याला घ्यायचा आहे विधिवत सोडो सोळा उपचारांनी. आपल्याला जमत नसेल तर आपण पंडिताच्या माध्यमातून हे कर्म करू शकता मित्रांनो.
आणि तेथेच जर आपल्याला संधी मिळाली तर दानधर्मही करू शकता, गरजवंतांनाही काही दानधर्म करू शकता, तसेच प्रसादाचे वाटणही करू शकता आपण. आणि घरी येऊन त्यानंतरच मग आपण हा प्रदोष व्रताचे पारणे फेडायचे आहे मित्रांनो. मित्रांनो, सकाळी दहा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत मृत्यूयोग आहे. या काळापर्यंत जे काही बालक जन्म घेणार असतील त्यांच्या बाराव्या दिवशी आपल्याला ही शांतिकर्म, जनन शांतिकर्म करणे गरजेचे आहे. कारण हे चालू पंचांगात दिले जाते, पुढील पंचांगात दिले जात नाही, त्यामुळे आपल्याला विसर पडतो मित्रांनो. म्हणून बाळाच्या काही पुढील भविष्यामध्ये काही अनवणी होऊ नये म्हणून हा मृत्युयोगाची जनन शांती आपल्याला करणे गरजेचे आहे. पंडितामार्फत विधिवत आपल्या राहत्या घरी. द्वादशी श्राद्धकर्म आहे मित्रांनो. या तिथीवर कोणी आपले पूर्वज जर आपल्याला सोडून गेले असतील परलोकात तर त्यांच्या नावाने आपल्याला श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, अपराह्न काळी आपण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपले नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या काळात आपली महत्वाची कामे शक्यतो टाळा, ती राहूच्या प्रभावाखाली करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्यात यश प्राप्त होणार नाही. इतर वेळी कराल तर कदाचित यश प्राप्त होईल. प्रमुख वक्री ग्रहामध्ये मित्रांनो शनी सध्या वक्री आहे. प्रत्येक जातकास शुभाशुभ व शनी असल्याप्रमाणे फळ मिळणार आहेत गोचर शनीचे, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी मी आजचा पंचांगाचा व्हिडिओ याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताने सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.